नमस्कार सगळ्यांना, तर Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलूचा पराठा बनवायचा आहे. तर आपल्याला काय काय लागणार आहे बघा. हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ना कांदे कापून घेतलेत, बारीक कटिंग करायचे, अद्रक लसूण आणि हे घेतलेत. तर हे सगळं मी साफ करून घेते. आलू ना मी 2 ते 3 शिट्टे मारून घेतलेलं, हे सगळं स्वच्छ करून घेते मी आता. तर सगळे बटाटे ना मी सोलून घेतलेत, बघू शकता. तर जरा मी असं करतो, हे ना किसणी आहे ना बारीक आपली, हे ना असं किसून घेतलं ना मग ते बटाट्यामध्ये असे खर राहत नाही, छान शिजलेले आपले बटाटे. तर छानपैकी हा मी खिसून घेतले बघा बारीक, आणि पूर्ण असं बारीक घेतलं ना आणि मग ते पराठा आपला व्यवस्थित होतो. आता आपल्याला ना हे बारीक कटिंग करून घ्यायचं आहे कांदा आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करायची आहे. तर चला, तर छानपैकी झालेलं आहे माझं कांदा चिरून. पहिल्यांदा आपण ह्याच्यात कांदा घालूयात, बारीक कटिंग करून घेतलं आहे. आणि हे ना लसूण अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, थोडी आपण हे पण घालूयात. आपल्याला कोथिंबीर ना भरपूर लागणार आहे. तर कोथिंबीर घालून झाली, चवीसाठी आपल्याला मीठ पण वापरायचं आहे. आणि मीठ ना 1 ते 1.5 चमच लागेल आपल्याला, बटाटे जास्त आहेत. हळद पण लागणार आहे, 2 चमच लागेल आपल्याला. वरतून ना लाल तिखट वापरूया का 2 चमच आपण. हिरवी मिरची वापरली, लाल तिखट पण घेऊ जरा, मग तिखट होईल जरा पराठा. थोडंसं आपल्याला ना तेल पण घालायचं आहे. तेल घातलं ना चिकटपणा छान येतो. आणि जीव करून घ्यायचं आहे मला, हातानेच घेते मी करून. छानपैकी मी असं एक असं मळून घेतलेलं आहे. आणि ना आता 1 ते 2 मिनटं ठेवूयात आणि गव्हाचं पीठ मळून घेते मी. तर ह्याच्यामध्ये ना मी आपला मसाला केलेला आहे ना बटाट्याचा, हे ह्याच्यात घालून घेऊया आपण. तर ह्याच्यामध्ये मी सगळं भरून घेते, एक जीव करून घ्यायचा. आणि ना जसं आपण जेवढं भरेल ना तेवढं आत घालवायचं, कारण ना ज्या आतून बाहेर येतं त्याच्यामुळं अबदर अबदर लाटून घेऊयात आपण. पहिल्यांदा आपण ना तव्याला तेल लावून घेऊयात. तो पराठा ह्याच्यात टाकून घेऊयात. पहिला पराठा आमची सुहानी खाणार आहे आज. तर छान पराठा झालेला आहे आणि छोटे छोटेच पराठे बनवले मी, कारण सुहानीला ना आमच्या एकदम छोटे छोटे पराठे लागतात. मोठे केले तर मम्मी एवढा मोठा कशाला केला अशी म्हणते, त्याच्यामुळे तिला छोटे छोटे पराठे. तर छान भाजलेला आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात हे ना. तर छानपैकी आपले पराठे झालेले आहेत आणि हे आता सुहानी खाणार आहे, सोबत दही आहे. तर चला, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर आज इथंच थांबूयात, उद्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.